हे मित्रांनो नमस्कार. mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या ज्या वन विभागाच्या भरतीमध्ये लेखापाल या पदासाठी जागा निघल्या होत्या त्याचीच गुणवत्ता यादी 4-5 दिवसाआधीच प्रकाशित झाली आहे. तर त्या गुणवत्ता यादीमध्ये ज्या ज्या मित्रमैत्रिणींनी नंबर पटकवला आहे किंवा ज्यांचं ज्यांचं त्या गुणवत्ता यादीमध्ये स्थान आहे, तर अशा मित्रांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, वन विभागाच्या भरतीमध्ये जे पण नवीन नवीन आहात किंवा ज्यांना ह्या भरतीबद्दल अनुभव नाही आहे, तर अशा मित्रांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही तो आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, तुमच्या खूप उपयोगाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हेच सांगणार आहे की लेखापाल या पदाचे नेमके कर्तव्य काय आहे किंवा त्यांचा जॉब कसा आहे, त्यांना वन विभागामध्ये नेमकी कोणती कोणती कामं करावी लागतात, याबद्दलच आजचा ब्लॉग आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, वन विभागामध्ये काम करत असताना आमचा रोजच लेखापाल या पदाशी आणि त्या ठिकाणी जी व्यक्ती काम करते लेखापाल म्हणून, तर त्या व्यक्तीशी आमचा रोजचाच संबंध येत असतो. तर आपली वन विभागाची ॲड आहे, त्याच्यामध्ये सुद्धा लेखापालची काय काय कर्तव्य आहेत ते तुम्हाला सांगितलेली आहेत. तीसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर लावेलच. पण मला जी माहिती आहे, म्हणजे त्यांना कोणत्या प्रकारची कामे करावी लागतात, ती मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर तुमच्यापैकी बरेच जण असे आहेत की त्यांनी लेखापालसाठी फॉर्म तर भरला आहे, ते गुणवत्ता यादीमध्ये त्यांचं नाव पण आहे, पण अशा मित्रांना माहिती नाही की आम्हाला पोस्ट मिळाल्यानंतर नेमकं काम कोणतं करायचं आहे किंवा आमचे कोणते कर्तव्य आहेत. तर अशा व्यक्तींनी माझा हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण डिटेलमध्ये पाहायचा आहे, हा तुमच्यासाठी खूप उपयुक्त होणार आहे. तर चला, तर मित्रांनो, लेखापाल हे पद गट क्रमांक 3चं पद आहे. तर हे पद आमची जी डिव्हिजन ऑफिस असते त्या डिव्हिजन ऑफिसमध्ये डिव्हिजन लेवलला ही व्यक्ती कर्तव्य करत असते लेखापाल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर एका डिव्हिजन ऑफिसमध्ये कुठं 4 रेंज असतात तर कुठं 5 रेंज असतात. ह्या एका रेंज ऑफिसमध्ये जवळपास 10-11 लोकांचा स्टाफ असतो. अशी हे जी 4-5 रेंज मिळून एक डिव्हिजन बनत असतं. तर अशा डिव्हिजन ऑफिसच्या ठिकाणी या लेखापाल पदाच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी कार्य असतं. लेखापाल म्हणण्याऐवजी आपण अकाउंटंट म्हणू. तर हे जे अकाउंटंट असतात त्या अकाउंटंटचं काम डिव्हिजन लेवलवर असतं. जेवढ्याही ह्या 4-5 रेंज आहेत त्या 4-5 रेंजमध्ये जो पण आर्थिक व्यवहार होतो, जी पण पैशाची देवाणघेवाण होते, जो पण कोणता असा मुद्देमाल असतो किंवा जी कोणती स्टेशनरी हे ते जे सगळं सामान आपण जे खरेदी करत असतो, म्हणजे विभागामध्ये काम करत असताना आपल्याला ज्या ज्या गोष्टीची निकड पडते ती ती गोष्ट आपण जी विकत घेत असतो ते विकत घेतलेल्या गोष्टींचे बिलं किंवा जे मजुरांद्वारे कामं झालेले असतात, त्या मजुरांद्वारे झालेल्या कामाचे जे आपण मस्टर वगैरे बनवतो, जे आपण हजेरीपत्रक त्यांचं भरत असतो, त्या सगळ्या हजेरीपत्रकाचा, त्या सगळ्या बिलांचा हिशोब ठेवण्याचं काम अकाउंटंटला असतं. तर हे काम खूप महत्त्वाचं असं काम आहे हे वन विभागामधलं. आर्थिक व्यवहाराचे जी पण बिलं जोडलेले आहेत त्या ते जोडलेले बिलं बरोबर आहेत का नाही, त्याच्यामध्ये काही चुका आहेत का, किंवा त्याच्यासाठी ज्या व्यक्तीच्या नावे बिल निघणार आहे, पैसे निघणार आहेत, त्या व्यक्तीची अकाउंट डिटेल, त्याची डिटेल बरोबर जोडलेली आहे का नाही, त्यांना चेक द्यायचा आहे किंवा अकाउंटवर त्यांच्या पैसे टाकायचे आहेत, अशा प्रकारचे जे पण आर्थिक व्यवहार आहेत ते सगळे आर्थिक व्यवहार ह्या अकाउंटंट व्यक्तीला सांभाळायचे असतात. म्हणजे तुम्ही एक असा विचारच धरून चाला की हे जे अकाउंटंट असतात त्या अकाउंटंटचा डायरेक्ट संबंध हा आमच्या विभागीय व्यवस्थापकांशी असतो, म्हणजे आमच्या DM साहेबांशी असतो. पूर्ण जे डिव्हिजन आहे, जे रेंज ऑफिस डिव्हिजनमधले जे रेंज ऑफिस आहेत त्याच्यामधले जे पण आर्थिक व्यवहार आहेत त्या आर्थिक व्यवहारामध्ये जे जे कामकाज येतं ते ते संपूर्ण कामकाज हे या अकाउंटंट व्यक्तीला सांभाळायचं असतं. पण याच्यामध्ये काही काही गोष्टी अशा आहेत ज्या संबंधित गोष्टी आहेत, त्याच्यासाठी अलग अलग पोस्टचे व्यक्ती त्या ठिकाणी आहेत. ज्याप्रमाणे लिखापडीचे कामकाज करण्यासाठी त्या ठिकाणी क्लर्क आहेत किंवा म्हणजे अलग अलग खात्याचे बाबू लोक, अलग अलग क्लर्क त्या ठिकाणी असे 5-6 क्लर्क असतात वेगळ्या वेगळ्या कामकाजासाठी. परंतु जो हा अकाउंटंट मेन असतो तो अकाउंटंट चेकची देवाणघेवाण करणे, कोणाचे बिलं जमा करणे, त्या बिलांचे पेमेंट करणे किंवा विभागामध्ये किंवा रेंज ऑफिसमध्ये कोणत्या वस्तू खरेदी केल्या आहेत त्या खरेदी केलेल्या वस्तूंचा तुमचे सगळे बिलं जमा करून ते लिहून ठेवणे. रेंज लेवलला किंवा डिव्हिजन लेवलला कोणतंही सामान खरेदी केलं तर त्या खरेदी केलेल्या सामानाची बिलासकट नोंद किंवा त्याचा अमाऊंट किती आहे, त्यांना कॅशद्वारे पैसे दिले की त्यांना चेकद्वारे पैसे दिले, त्यांचा पेमेंट कशा प्रकारे केला, ह्या सगळ्या गोष्टींचा रोखलेखा पण ह्या अकाउंटंट व्यक्तींना सांभाळायचा असतो. तर त्याचप्रमाणे त्यांचं दुसरं काम आहे की जे पण डिव्हिजन लेवलला पद आहेत, आणि क्लर्क असो किंवा कोणी चौकीदार लोक, कोणी कामगार वर्ग आहे, दुसरा इतर कोणताही वर्ग डिव्हिजनमध्ये जे जे कामं करणारी पद आहेत त्या सगळ्या पदावर नियंत्रण ठेवण्याचं, त्यांना त्यांचे व्यवस्थित कामं लावण्याचं कामसुद्धा ह्या अकाउंटंट व्यक्तीला करायचं असतं. तर मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता की ही किती मोठी जबाबदारी आहे. एक प्रकारे डिव्हिजन सांभाळण्याचं कामसुद्धा ह्या अकाउंटंट व्यक्तीलाच करायचं असतं. तर त्यांचे पूर्ण कामकाज तर सांभाळायचे, त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या पदाशी निगडीत जे जे काम आहेत त्या कामांचे वर्गीकरण देऊन व्यवस्थितपणे डिव्हिजन कसं चालवायचं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं काम ह्या लेखापाल किंवा अकाउंटंट व्यक्तीला करायचं असतं. तुम्हाला सांगितलं की एका डिव्हिजनमध्ये जे 4-5 रेंज असतात त्या 4-5 रेंजमधला आर्थिक महसूल किती आहे, एकूण वर्षाचा जो आर्थिक व्यवहार किती आहे त्याचा व्यवस्थित घोषवार, त्याचे व्यवस्थित बिलं, त्याचे व्यवस्थित सगळे मस्टर, चेक वगैरे करून त्यांचा पूर्ण डिटेल असा एक बंच बनवून किंवा जो पण आर्थिक व्यवहार आहे, जो आपला आर्थिक रोखलेखा आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती ही अकाउंटंटला DM समोर सादर करायची असते. जो आपला कर्मचाऱ्यांचे पगार असतात, जो मासिक आमचा वेतन वगैरे असतो, तो वेतनसुद्धा आमचे जे अकाउंटंट लोक असतात ते आमचे अकाउंटंट आमची पेस्लिप बनवत असतात आणि DM साहेब त्यांच्यावर सही मारत असतात, ते फक्त चेक करून त्यांच्यावर सही मारत असतात. तर हाच एकदम म्हणजे डिव्हिजनचा पूर्ण आर्थिक जो रोखलेखा आहे, आमचे वार्षिक बजेट आहेत किंवा जे मासिक बजेट आहेत त्या सर्वांचं कामकाज हा अकाउंटंट पाहत असतो. तर वन विभागामध्ये जे पण कामे निघतात त्या कामांचे कोणत्या ठेकेदाराचे कोटेशन मंजूर झाले आहेत, त्यांना कशा प्रकारचे पेमेंट करायचे आहे, त्यांना चेक द्यायचे आहे का, त्यांना RTGS करायचे आहे का, किंवा त्यांची अकाउंट डिटेल काय आहे, तर अशा प्रकारचा जो पण आर्थिक व्यवहार आहे त्या आर्थिक व्यवहाराची संपूर्ण नोंद ह्या अकाउंटंटला ठेवायची असते आणि नंतर मग ते सरळ डायरेक्ट DM साहेबांसमोर त्यांना सादर करायची असते. विभागामध्ये काम करत असताना आमचे 22 तारखेनंतर जे पण संपूर्ण डिटेल माहिती किंवा आमची जी देयक, आमचे जे रोखलेखा वगैरे अशी जी कामं असतात, संपूर्ण रेंज ऑफिसचा जो उपस्थिती अहवाल वगैरे जो असतो कर्मचाऱ्यांचा, तो उपस्थिती अहवाल वगैरे डिव्हिजन ऑफिसला पाठवला जातो आणि त्या डिव्हिजन ऑफिसला तो उपस्थिती अहवाल किंवा आमचा जो रोखलेखा संपूर्ण रेंज पातळीवर जो समोर डिव्हिजन ऑफिसला सादर केला जातो, तर त्या डिव्हिजन ऑफिसला ते आमचे सगळे उपस्थिती अहवाल ते पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी अकाउंटंट लोक चेक करतात आणि कोणत्या व्यक्तीचा किती दिवसाचा पेमेंट वगैरे आहे, कोणी अर्जित रजा घेतली आहेत का, कोणी सुट्टीवर आहेत का, किंवा कोणावर RFOकडून किंवा कोणत्या एखादी फॉरेस्टर वगैरे कोणी पत्रव्यवहार केला आहे का, किंवा त्यांचे वेतन वगैरे कपात केले आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करून त्यांना त्या संबंधित कर्मचाऱ्यांचे पेमेंट त्यांना काढायचे असते. सुट्ट्यांचा पेमेंट असेल तर तो कपात करून त्यांना इतर दिवस जो पण उपस्थित होते कर्मचारी कामावर, तर त्या उपस्थिती अहवालानुसार त्यांना त्या व्यक्तीचा पेमेंट करायचा असतो. कोणी लेडीज असतील, त्या लेडीज सुट्ट्यावर वगैरे असतील, मेडिकल घेतलं असेल, कोणी हे केलं असेल तर त्यांना वगळून त्या ठिकाणी पेमेंट काढला जातो आणि नंतर ते जेव्हा जॉईन होतील तेव्हा मग त्यांनी अर्ज वगैरे लिहिल्यानंतर त्यांचे मेडिकल बिल सादर केल्यानंतर त्यांचा तो पेमेंट अकाउंटंट लोक पेमेंट स्लिप तयार करून ते DM समोर देतात आणि मग DM साहेब सही केल्यानंतर त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी पेमेंट निघत असतो. अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला सांगायचे झाले तर हे अकाउंटंट हे पद आहे, लेखापाल हे पद वन विभागामध्ये अत्यंत दर्जेदार असं पद असून पूर्ण डिव्हिजन ऑफिस असते ना, त्या डिव्हिजन ऑफिसमध्ये जो पण कोणत्या कोणत्या पदाचा जो पण आर्थिक व्यवहार, जे पण कामकाज चाललेलं असतं त्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचं किंवा लक्ष ठेवण्याचं काम हा अकाउंटंट करत असतो. प्रत्येक लोकांना त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून देणं आणि त्यांच्याकडून व्यवस्थित कामं करून घेणं, जो पण वन विभागामध्ये जो डिव्हिजन लेवलवर किंवा रेंज ऑफिस लेवलवर जो पण आर्थिक व्यवहार चालत आहे, जो पण रोखलेख्यासंबंधीचे जो बजेटच्या संबंधीच्या गोष्टी आहेत त्या बजेटच्या संबंधीच्या गोष्टींचा पूर्ण हिशोब ठेवणे, त्यांचे दस्तऐवज जे पण आहेत ते व्यवस्थित कागदपत्र हे ते फाईल बनवून ठेवणे किंवा पूर्ण एकदम अचूक प्रकारे हिशोब जो आहे तो हिशोब DM साहेबांच्या समोर सादर करणं हे अत्यंत महत्त्वाचं असं काम लेखापालला वन विभागामध्ये करायचं असतं. तर मित्रांनो, तुम्ही ज्यांनीसुद्धा ही जी लेखापालची अकाउंटंटची परीक्षा पास केली आहे, उत्तीर्ण केली आहे, तर अशा माझ्या सर्व मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे मित्रांनो, कारण तुम्ही एक चांगल्या आणि दर्जेदार पदामध्ये कार्यामध्ये तुम्ही तुमचा समावेश करून घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.